थांब बाळा, बाळा थांब बाळा. माझं बाळ आहे ना, माझं बाळ लय गुणाचं आहे. फक्त कधी कधी रडतं ना तेव्हा डोकं उठतं आम्हाला. बसा खाली, खाली बसा बरी, खाली बसून लावा.
चेहऱ्याला लाव, चेहऱ्याला.
बसा खाली, पायाला लावा, नाही पायाला लावा. हाय Pari, good morning.
Good morning काय?
आज गुड मॉर्निंग करणं आम्हाला जीवार यायला, खूप जीवार यायला आज. तुम्ही बघितलं का?
झोपेतून उठली ना आता.
तर सनस्क्रीन लाव तिला. लावती बाळा तू? उन्हात जायचं ना तुला? जा तू सनस्क्रीन घेऊन तिकडून जा आईकडून.
<laughs>
आईला सनस्क्रीन दे काहीचा, ते ठेवलेलं आहे बघ रॅकवर. तिचं एक वेगळं सनस्क्रीन आहे बघा, ते आम्ही लावत असतो तिला. उन्हात वगैरे जायचं असेल तर. तशी ती उन्हात फिरत नाही, पण कधी मधी जाते एखादी वेळेस. तेवढाच तिला नाद बिचारीला. ती झोपेतून उठली की जरा परिचय करते. ये इकडं बेटा, इकडे चल, हे बाई आणले मी. तिला मेकअपचा खूप नाद आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. इकडे चला. आलो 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 माझी पली, आलो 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 आलो. काय झालं डोळ्याला? मला दाखव इकडे. डोळ्याला काय झालं दाखव. माझ्या लेकीला काय झालं बाई डोळ्याला? अरे माझी राधा का रुसली? डोळ्याला दाखव काय झालं मला. मग डोळे पाहू तुझे, तुझे डोळे पाहू दे मला, तुझे डोळे पाहू दे बाळा मला. भाकर कर, डोळे पाहू दे.
तुझे हाय तुझे
हां माझे आहे ना हे, माझे आहे ना, हो की नाही? आण का मेकअपचं सामान पाहिजे. मेकअप करते का तू? मेकअप करते का?
ते काय
ते लिपचं आहे, लिप लिप लिप, हे हे लिप लिप कुठे तुझे? लिप कुठे?
गेली
लिप्स तुझे, लिप्स कुठे? हे बघ, हे बघ, कुठे लिप्स?
कपटे कपटे
कपाटात नाही ग बाई. कोमल आणखी ग, एवढा टाईम?
जोका जोका जोका
बोका बोका बोका. द्या ना. हे परीचं सनस्क्रीन आम्ही थोडंफार लावत असतो. चला बसा, लावा बरं पटकन, बसा बरं, लावा बरं तुम्ही पटकन. मग मी तुम्हाला सनस्क्रीन लावून देते थोडं. बसा खाली, खाली बसा बरी, खाली बसून लावा.
चेहऱ्याला लाव, चेहऱ्याला.
बसा खाली, पायाला लावा, नाही पायाला लावा.
बस तर खाली.
खाली बस ना बाळा.
केसाला लावते का?
ते मेकअप सामान नाही लिहिचं.
गेलो आळू गेलो
हरून गेला.
हरून गेलं का? बर. तर आजचा विषय तुम्हाला माहिती आहे, थंबनेल टायटल बघून तुम्ही आला असाल.
बाबा.
आमचे कामं आवरायचे राहिलेले आहेत.
आणि इकडे चालू आहे मेकअप आणि तिकडं काय चालू आहे ते एकदा दाखवतो तुम्हाला. हे बघा, इकडे चालू आहे चपात्या. तुम्हाला म्हटलं होतं हे काम वाटून घेतात आई आणि कोमल.
कशाची वाटून घेतो रे?
मग
लेकरू मधातच रडते, मग मलाच काम करावं लागते ना. वाटून कशाला घेऊ?
मग
वाटलेले काम असतात का घरातले? काय बोलतो?
इकडे तर वेगळ्याच दुनिया आहे बाबा.
दुनिया वेगळी नाही, माणसं वेगळे.
काय पण परीचं सामान कुठे का? हां, ह्याच्यात तर नाही दिसत.
ए, त्याच्यात आहे ना, थैली आहे ना, अटकेली ना पांढरे.
कोणती झाली? पलीकडे का?
हा ते
इकडे आहे बा. हां, हे भेटलं बघा परीचं सामान. चला थोडा मेकअप करूया परीचा मस्तपैकी. आहे ना बाळा, मेकअप करते का तू? कोमल तिकडून बस, तू इकडून बस, इकडून.
मामा तिच्या घरात तिच्या जरा.
चल पकड कॅमेरा.
थोड्या वेळाने जेवतो मी.
बस बाळा खाली तू. हां घ्या बलटू. चालू एक बंद केलंय, चालूच आहे ना?
चालूच आहे.
हां, मी कॅमेरा हात ठेवला होता वाटतं. तर हे परीचं मेकअपचं सामान आहे ना बाळा, तू इकडून बस, इकडून असं, हां असं बसा.
मोबाईल तुटला रे.
तर विषय असा आहे की तुम्ही सगळेजण विचारत होता की तुम्ही बस्ता कधी फाडणार आहे, बस्ता कधी फाडणार आहे. तर कोमल तुम्हाला सांगेल आता बस्ता कधी फाडणार आहे. बोल कोमल जरा सांग.
12 तारखेला
काय 12 तारखेला?
रविवार आहे, मग सगळ्यांना सुट्ट्या पण असतात ना, जे कामाला जातात ते लोकांना.
हां थांबा इकडे बाय. हा देतो इकडे बाय. ओके, रविवारी म्हणून का?
हो,
कोण कोण येणार आहे बस्ता फाडायला?
जेवढ्यांना बोलू तेवढे येतील.
हो काय, बरं आहे बाबा.
हम्म.
तुझे तुझं
हां तुझं आहे ना ते?
<laughs>
हां हां सोडून ये, राहू दे.
तुझं
तर 12 तारखेला ती बस्ता फाडायला जाणार आहे. त्यावेळेस आपल्या घरी पाहुणे वगैरे सगळे काही येणार आहे. माझी आई, आई ये इकडं.
पाहिजेच का मी?
हम्म.
आवडतो का रे भाऊ तुला मेकअप कर?
ते तू पाय आणि मला सांग बाबा आता.
हम्म.
भाई, तुला मेकअप करायला आवडतो?
नाईट ड्रेसवर कोणी हार घातला होता का?
<laughs> अगं आम्ही कपडे घालणार आहे, थांब ना जरा.
हा.
तू एवढं लवकर कसं आम्हाला हे करती, जज नको करून एवढं लवकर. नाही का रे बाळा? मम्मी कशी का आपल्याला जज करते. आणि बाय हे जे आहेत ना, थोडं झूम कर कोमल समोर लागलेस. थांब थांब थांब, हात नको लावू. आज काय करूया माहिती आहे का, आज आपण परीला वेगळं लावूया.
बाई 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 बाई, किती प्रकारचे बाई.
परी तू हात नको घालून, परी अशी बाचा बाचा हात घालशील.
काय रे भाऊ, काय
परीचं म्हटलं, परीला कोणता ड्रेस घ्यायचा काय आहे का तुम्ही जरा ध्यानावर?
ते नरम ड्रेस घे भाऊ.
माझा.
हा मस्त.
नरम.
डोळे बंद कर बाळा, एकदा डोळे बंद कर, बंद कर, बंद कर डोळे.
<laughs>
हसू नको रे.
अहो ब्रश द्यात.
हा का?
आता कोणता आहे ते नाही माहिती.
तिचे एवढेच ब्रश रे भाऊ तिच्या.
ब्रश न होत नाही ना बाई, हाताने करावं लागतं ना.
गुलाबीच लावलं, दरवेळेस लावतं तेच लावलं तुम्ही.
मग तेच आवडतं आम्हाला, दुसरं कोणतंच आवडतं. इकडे बाय बाळा, माझ्याकडे बाय, डोळे बंद कर.
किती शांत लेकरू आहे.
आणि
आंघोळ केली का?
मग
हो, आणि ही मॅजिक लिपस्टिक बरं का, हिनं काय होतं माहिती का, थोड्या वेळाने हे ओठ जे आहे ते गुलाबी होतं.
गुलाबी होता.
हां, पुसायची नाही आता, पुसली तर फटकी देईन मी. हा,
काल इथं लावले ते तुम्ही.
टिक्का लावतो, थांब ना जरा.
हा मस्त गुलाबी गुलाबी
ते का मग घेतली?
टिक्का लावणार पाहिला.
गुलाबी गुलाबी.
नाही नाही, टिक्का काही नाही. अशी बस अशी. वा, केस केस मस्त झाली हिचे.
ते लावायला लागन हो. लंब ते कट मारून आणायचा हो.
आणून लागलं स्टँड. आवाज
आयलायनर.
इकडे बाय,
बाई काय डोळे करते.
नेऊन ठेवू का तिकडे?
नंतर जेवेन. हा.
खाली खाली
झिट्टू घाला का पाहिजे.
हम्म.
थांब बाळा, बाळा थांब बाळा. माझं बाळ आहे ना, माझं बाळ लय गुणाचं आहे. फक्त कधी कधी रडतं ना तेव्हा डोकं उठतं आम्हाला.
वारडला तरच ते
कशी बसली पॅन्ट?
तिकडं केस जास्त सुटलं काय पुढं.
नाही.
मग सेमच ड्रेस घ्यायले का तुम्ही? हा.
इकडे बाय, उभं राह एकदा, उभी राह एकदा, तू तू उभी राह. इकडे बाय माझ्या, इकडे
अरे बाप रे बाप.
इकडे बाय असं. हां, खाली बस आता.
जिट्टू पाडला ना.
हां, खाली बस. पिना लावून देऊ तुला. ते कुठे गेले क्लचर तिचे?
तिकडं आहे, थांबा आणते 2 मिनिटं.
पॉज कर. हां, थांब थांब. एक क्लचर आणलेत परीला. अरे केस उभं कशी राहिली की इथं?
<laughs> ते काय कुरळा केस आहे हो.
हा
उभाच राहिला.
आईनं पाहिले का त्या दिवशी कुठं लावली पिन? डायरेक्ट माझा.
इथं लावूया आपण. हां, थांब बाळा, इकडे बाय, खाली बाय.
पप्पाला म्हणा पिन लावत असते तुम्ही ते लाल.
मग इथं पिन लावायला आहे का आपल्याकडे पिन? आता टिक्का लाव, थांब.
काय टीका लावू का? तुम्ही टीका लावा, लय बोलणं येईल, लय हदपेक्षा जास्त. तर असा विषय चालू आहे की परीला, कोमलला आणि मला सेम कपडे घ्यायचे.
टोचन ना तुम्हाला.
सेम म्हणजे कोमलला जर कधी घागरा घेतात, परीला पण घागरा आणि मला एक कुर्ता वगैरे असं काहीतरी चालू आहे विषय.
मला घागरा,
आला गावात मित्रांनो,
मला घागरा
इकडे ये तू, इधर आओ,
नाही नाही हो, मला घागरा
चलो आओ इधर, तुमको घागरा देता मैं. मेरी मम्मी को घागरा चाहिए मित्रांनो.
असं काय हिंदी मराठी
मुझको घागरा पाहिजे.
आहे. तीन तीन
आणि हा नाही का दररोजचा मेकअप हा मला करायला आवडतो बरं का परीचा. तुम्ही बघा कसं झालाय तो. इकडे बाय परी,
तुला आतापासूनच आवड आहे भाऊ.
मोठे पण राहणार नाही, नाही का बरं?
नाही मोठ्या पोरीने डबल टेबल राहील तुला.
नाही, मोठे पण नाही राहणार.
थांब ना, पाहू नको ना आताच.
चार झाले आता. आरशात नको पाहू.
हा इकडे बाय, आता बोट पूर्ण भरलं मला ते रुमाल दे. इकडे दे.
Bye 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 bye.
तुला आरसा दाखवू का? बघ सुंदर का? इकडे आणा, तुम्हाला दाखवतो मित्रांनो जवळ आता. इकडे
तिला विचार ना कुठं काय चुकलं. आरशात दाखव.
बघा आमचा मेकअप कसा झालाय सांगा. वाव, सुंदर, मस्त, छान आहे का मित्रांनो? थोडे केस जरा आमचे कुरळे म्हणून जरा सांभाळून घ्या. तर असं काही आहे. आणि हे मेकअप कोमा परीला खूप आवडतो आहे ना परी? आवडतो ना तुला बाळा? बाळा मेकअप आवडतो ना?
कशी दिसते सांग.
जा आरशात पाहिलं का तू? हां. तर विषय असा आहे की आपण 12 तारखेला बस्ता फाडायला जाणार आहे. त्यावेळेस आपल्या घरी पाहुणे वगैरे सगळे काय येणार आहे आणि काय घ्यायचं काय नाही ते सगळं काही तुम्हाला तेव्हाच आम्ही शेअर करू.
जेव्हा दे दे.
आणि इकडे बघा तुम्हाला आरडाओरडा चालू आहे घरात. तर एक कमेंट्स आली होती की ओम दादा त्याच्या भोवायला जरा हे शेप देतो. कोमल इकडे एक कॉमेंट्स आली होती एक, त्यांचं असं म्हणणं होतं की ओम दादा त्याच्या भोवायला शेप देतो म्हणे. हो का? भोवायला शेप देतो म्हणे ओम दादा.
नाही हो, पहिला तसेच, पहिल्यापासून तसेच,
सांग. आणि कशाला माणसं शेप देत असते भोवायला?
पहिल्यापासून तसेच.
काही पण कमेंट्स करतात राव, काही पण.
आधीच पा, म्हणजे आधीचे व्हिडिओ पण आताचे पा सारखे दिसते.
ते नाही देत, ते जन्मजात तशाच आहेत.
जन्मताच आहेत तसे.
हे बघा तुम्हाला दिसते का हे केस दिसते का? काय शेप देईन बरं, ते लांबून दिसत नाही.
शेप दिले असते तर मग इथं बाजूचे केस थोडे दिसले असते.
मग काय काम आले असे कमेंट्स करत असतात ते. तर चला मला जायचं आता दुकानामध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये बस एवढंच होतं. बाकी तुम्हाला भेटतो नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. सगळ्यांना बाय बाय आणि भेटतो नवीन व्हिडिओत. काय.